निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. उपमुख्यमंत्री अजित पवार हे कालपासून पंधरा ऑगस्ट आणि जनसन्मान यात्रेनिमित्तानं पुणे दौऱ्यावर आहेत. पुण्याच्या राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडल्यानंतर ते आज सकाळी पुण्याच्या रविवार पेठेतील एका सोन्याच्या दालनाच्या उद्घाटनासाठी आले होते. ते झाल्यावर शेजारील माहेश्वरी मंदिरात दर्शनासाठी गेले. त्या ठिकाणी प्रवेशद्वारावरील अस्वच्छता पाहून अजित पवार यांनी मंदिर समितीच्या सदस्यांना चांगलंच झापलंय. मला मंदिराबाहेर आल्यावर घाण दिसली. तुमचं मंदिर एवढं छान आहे, एवढे भक्त दररोज येतात, महानगरपालिका नंतर येऊन झाडेल तेव्हा झाडेल, तुम्ही स्वच्छ करायचं ना मंदिर, आपण आपलं करायला हवं, बरोबर नाही हे तुमचं, तुम्हाला माझं बोलणं दिसतं, मग चांगलं ठेवा ना, तिकडं काय वायरी बाहेर आल्या आहेत, व्यवस्थित करून घ्या ना सगळं, असं म्हणत अजित पवारांनी सदस्यांना सुनावलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.